श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा गुरुपौर्णिमा आहे एकवीस जुलै दोन हजार चोवीस वारे रविवार या दिवशी. हा आपल्या सर्वांचा आनंदाचा दिवस असणार आहे. त्याचबरोबर आपल्या गुरूंचा आभार मानण्याचा दिवस असणार आहे. आपल्या जीवना आपल्याला जीवनाच्या मार्गावर चालण्यासाठी योग्य ज्ञान देणाऱ्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. तर असा हा दिवस असतो. तर या दिवशी या दिवसानिमित्तानं आपल्याला एक जुलै ते एकवीस जुलै या कालावधीत काही सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर मी आज एक सेवा सांगणार आहे, ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, अनेक स्वामी भक्त हे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करणार आहेत किंवा अनेक स्वामी भक्तांनी या पारायणाला सुरुवात देखील केली असेल. तर या आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे. बघा, गुरुचरित्राचं पारायण करावं अशी आपली सगळ्यांचीच इच्छा असते, पण गुरुचरित्र पारायण करणं शक्य होतच असं नाही. काही काही ना काही कारणांनी गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही किंवा काही नियम असतात आणि ते पारायण करताना पाळायचे पाळावेच लागतात. बऱ्याच वेळा असं होतं, खूप इच्छा आहे गुरुचरित्र पारायण करण्याची पण करता येत नाही. तर अशा वेळी काय करावं? तर बघा, तर श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. ज्यांना नोकरीविषयी समस्या आहे, नोकरी मिळत नाही, नोकरी प्राप्तीसाठी, त्याचबरोबर नोकरी नसेल किंवा नोकरी करताय पण त्यामध्ये प्रगती होत नसेल, तर त्यांनी से त्यांनी ही सेवा के त्याचबरोबर काहींनी ही सेवा देखील केलेली असेल. ही अतिशय अनुभव देणारी अशी ही सेवा आहे. अनेक जणांनी सेवा केली असेल, त्यांना अनुभवही आलेले आहे. श्री सप्तशती गुरुचरित्र सार ह्या ग्रंथ एकदा जर पठण केला ना तरी गुरुचरित्र पारायणाचं पुण्य आपल्याला मिळतं. या ग्रंथाचं पठण जर तुम्ही या एक जुलै ते एकवीस जुलै या एकवीस दिवसांच्या कालावधीत एकवीस पारायणं केली तर तुम्हाला एकवीस गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळणार आहे, त्याचं पुण्य तुम्हाला मिळणार आहे. पण एक गोष्ट मात्र आवर्जून लक्षात घ्या, असं नाही की तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं नाही. अर्थात गुरुचरित्राचं पारायण, त्याचा अनुभव हा अतिशय दिव्य असा आहे.
तो बघा अतिशय दिव्य ग्रंथ आहे. पण अर्थात काहीतरी अडचणी आहेत, काही समस्या आहेत, काही ना काही कारणांमुळे किंवा तुम्ही प्रेग्नंट असाल तर का तुम्हाला हे पारायण करता येत नसेल तर आजपासून कधी तुम्ही जेव्हा कधी हा व्हिडिओ बघाल तेव्हापासून तुम्हाला एकवीस जुलैपर्यंत एकवीस पारायणं तुम्हाला करायचे आहेत. म्हणजेच काय तर श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा पूर्ण ग्रंथ तुम्हाला वाचायचा आहे. या ग्रंथामध्ये ना एकूण एकावन्न अध्याय आहेत, पण अध्याय अगदी छोटे छोटे आहेत. तर तुम्ही त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त दीड ते दोन तास लागतील. अर्थात तुमचं वाचण्याचं जसं स्पीड आहे त्यानुसार लागणार आहे. तर बघा, दिवसभरातील तुम्ही कुठली तरी एक वेळ निश्चित करायची आहे, सकाळी किंवा संध्याकाळी, सायंकाळी तुम्हाला जेव्हा वेळ असेल ना ती एक वेळ निश्चित करायची आहे. दररोज सुरुवातीला तुम्हाला श्री दत्तात्रय स्तोत्रम याचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर बघा, आपलं भरकटलेल्या मनाला स्थिर करण्यासाठी श्री दत्तात्रय स्तोत्रमचं पठण तुम्हाला नक्कीच आवर्जून करायचं असतं आणि मग तुम्हाला हा संपूर्ण ग्रंथ जो आहे तो पठण करायचा आहे. नोकरी प्राप्तीसाठी ही सेवा अतिशय महत्त्वाची मानली जाते. याचे अनुभवही अतिशय आहेत, अतिशय दिव्य असे अनुभव आहेत. त्याचबरोबर संसारिक अडचणी असतील तर ही सेवा तुम्ही नक्की करा. अतिशय फलदायी अशी ही सेवा आहे. ही सेवा करताना संपूर्ण अध्याय वाचायचा आहे. त्याचबरोबर ही सेवा अतिशय प्रभावी आहे. बघा, ज्यांना गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा ग्रंथ आहे, त्या हा ग्रंथ आहे ना, मग सात पारायण करा किंवा तुम्ही अकरा पारायण करा किंवा एकवीस पारायण करा. जेवढं तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्ही पारायण करा. बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. अतिशय प्रभावी ही असं ही सेवा आहे. तुम्ही रोज सात सात देखील अध्याय पठण करू शकता किंवा तीन तीन अध्याय देखील पठण करू शकता किंवा एक ते एकावन्न अध्याय जशी तुमची इच्छा आहे ना तसं तुम्ही सेवा करू शकता. तर पहिल्या पानावर रोज किती अध्याय वाचायचे हे देखील त्यामध्ये दिलेलं आहे. मग तुम्ही तीन पारायण करू शकता, सात पारायण करा किंवा अकरा, एकवीस. याचे नियम आणि बघा, याचे काही नियम आणि अटी आहेत. तर बघा, याला कांदा लसूण वर्ज्य करायची गरज नाही. बघा, आपण गुरुचरित्र पारायण करतो ना तेव्हा त्याला कांदा आणि लसूण वर्ज्य करायचा असतो, परंतु ह्या श्री गुरु ह्या पारायणाला तुम्हाला श्री सप्तशती गुरुचरित्र सार या पारायणाला कांदा लसूण वर्ज्य नाही केला तरी चालतं.
पण तुमची इच्छा जर वर्ज्य करायचं असेल तर तुम्ही वर्ज्य करू शकता. यानंतर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. हा तितकाच दिव्य ग्रंथ आहे. त्याचबरोबर तुम्ही बेडवर झोपू शकता. बेडवर झोपलं तरी काही चालतं या पारायणाला. मांसाहार वर्ज्यच करायचा आहे. संकल्पयुक्त ही सेवा करताय तर मांसाहार घरात देखील पारायण पारायण चालू आहे ना, तर मांसाहार घरात देखील तुम्ही करू नका, हे मात्र नक्की लक्षात घ्या. जेवढी सेवा जास्त तेवढी फळ देखील मिळतं. तर नोकरीसाठी तर हा हे एकवीस पारायण नक्की करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. एकवीस पारायणाने तुमचे काम होणारच. त्याचबरोबर श्री स्वामी चरित्र सारामृताचे पण पारायण करा करा, त्याचे अनुभव दिव्य दिव्य आहेत, ते काही नव्याने सांगायची तुम्हाला गरज नाही. पण तुम्ही नोकरीसाठी किंवा बघा ज्यांना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे पण अडचणी आहेत, समस्या आहेत, तर तुम्ही ही पारायण करू शकता. तीन पारायण करा, सात करा, अकरा करा, अगदी जेवढे तुम्हाला जसं शक्य होईल तशी ही पारायणं तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बघा दररोज तुम्ही घोर कष्टोद्धारण स्तोत्रम देखील याचं देखील पठण करू शकता. दररोज अकरा वेळा तुम्हाला घोर कष्टोद्धारण स्तोत्रम पठण करा. तुम्ही खूप दुःखात आहात, तुम्हाला खूप मानसिक त्रासात आहात, डिप्रेशनमध्ये आहात, तर तर बघा खूप कष्टात आहात, तुम तुमच्याबरोबर काहीतरी खोटं बोललेलं जात आहे, खोटं आळ तुमच्यावर आलेलं आहे, तर या सगळ्यावर घोर कष्टोद्धारण स्तोत्र हे अतिशय प्रभावी अनु आणि अनुभव देणारं असं हे स्तोत्र आहे. याचा देखील तुम्ही पठण करू शकता. दिव्य अनुभव आहे, त्याचे अनुभव खूप आहेत. या सेवेसाठी संकल्पयुक्त सेवा करताय ना, तर या सेवा करताना देखील मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं देखील पालन करायचं आहे. अतिशय या दोन्ही सेवा अतिशय प्रभावी अशा सेवा आहेत. जी सेवा तुम्हाला करायची आहे तशी तुम्ही करू शकता. शंभर टक्के अनुभव हा येतोच येतो. आता नोकरीसाठी देखील सेवा करायची आहे तर त्यासाठी देखील सेवा आहे, तर ही अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. त्याचबरोबर मानसिक त्रास, दुःख असेल तर ही दुसरी सेवा जी आहे घोर कष्टोद्धारण स्तोत्राची, ती तुम्ही करू शकता. एकवीस जुलैपर्यंत तुम्हाला जे काही सेवा करायची आहे ती तुम्ही करू शकता. अत्यंत प्रभावी अशी ह्या सेवा आहेत. तुम्ही सेवा करून बघा, अनुभव घेऊन बघा, तुमच्या सर्व इच्छा महाराज पूर्ण करू हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओला इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.